तर आज सकाळी 4 वाजल्यापासून पावसानं धुमाकूळच घातला या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे पव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर सकाळी झालेल्या पावसानं सगळं डोंगर धुक्यात मुजून टाकलं. जिकडे बघाल तिकडे धुकच धुकं होतं. कॅनलच्या पाण्याने हिर आपली गच भरलेली, त्यामुळे मोटर चालू केली आणि घास गवतात पाणी सोडून दिलं. आता पाऊस तर पडलेला, पण पावसाची ओली उडी काय खाली गेली नव्हती. मग म्हटलं आता हिरीचं पाणी सोडायचं आणि त्यावर मटेरियल पण सोडायचं घास गवताला. आता सगळ्या रानात दारी करून टाकली. आता विषय कसा आहे, सगळीकडे दारी असली की नाही पाणी मुरत मुरत जाते. त्यामुळे आता घास गवताला मटेरियल टाकायचं होतं आपल्याला, पण आता आत शिरायचं म्हटलं तर सगळ्या हातावर वार होती, त्यामुळे म्हटलं फुलात शर्ट घालायचा. मटेरियलच्या पच्यात मटेरियल कमी आणि एरियाच लय होता. मग घाम्याला भरलं आणि झटाझटा टाकायला सुरुवात केली. आता अंग सगळं झाकलेलं, पण जे चेहरा उघडा होता त्यामुळे चेहऱ्यावर सगळं वारच वार झालं. आता घास गवतातलं पाणी झालेलं म्हणून ऊसाच्या रानात जाऊन चंबर उघडला. आता येताना सगळं पाय माझ्या चिखलानं भरलेलं, एक एक पाचा पाय ढाई ढाई किलोचा झालेला. आता कार्यकर्ते हिरी गोळा झालेला, मग त्यांच्याबरोबर आंघोळ करून घेतली. जेवढी पोरं पवाय असेल तेवढी जास्त मजा येते पवायला. तिथनं घरी आलं मग कुऱ्हाड बसलो जात्यावर घासत, कारण कुऱ्हाडीला धार लावायची होती. आता जात्यामुळे काय धार लागण झाल्या म्हणून कानस आणली आणि कानसीन धार लावली. आता विषय काय आहे, ही कुऱ्हाड आपण आणल्या बाजारातनं. बाजारात हिचं ओरिजिनलचे पैसे दिले ते आपण, पण आपल्याला कुऱ्हाड लागल्या डुप्लिकेटची. धार जाते आणि मोडत्या, खिंडी पण लागते त्याला कायम सारख्या. मोठीच्या रानात आलो तर ही सगळी लाकडं पडलेली रानात. मग आता म्हणलं ही बाहेर काढायची, त्याशिवाय मशागत काय होणार नाही. आता बुडका काय आपल्याला आवडत नव्हता, मग गाडीला बांधला आणि वडत आणला. आता यांना दारासनी एकच प्रश्न पडलेला, पोरगं काम करतंय का खेळतंय? आता पावसाचं वातावरण झालेलं म्हणून झटाझटा लिंब तोडून घेतला. आता उचल्यासारखं होतं, त्यामुळे म्हटलं गाडीचा हातबंद करायला नको. तेवढ्यात पाऊस आला, मग राहिलेलं काम उद्या ढकललं आणि म्हटलं आता घरी जायचं. तेवढ्यात राजूबाईचा फोन आला. राजूबाईची गाडी अडकलेली रानात. मग गेलो डायरेक्ट स्पॉटवर. स्पॉटवर गेलो तर भावानं गाडी घातलेली रानात आणि पाऊस पडल्यामुळे सगळा चिखल झालेला आणि चिखलात गाडी टायर फिरत होती, त्यामुळे गाडी काय निघत नव्हती. मग दोघं आधी उभं राहिलो, उभं राहिलो पण गाडी काय निघना. मग ढकलून काढली भावानं गाडी. आता गाडीचा ड्रायव्हर होता अंडर 18, पण भावानं गाडी एक नंबर काढलेली बाहेर. मग भावानं आज होता आपल्या गावात पाच जत्रा आणि पाच ठिकाणी आपल्याला जेवायला जायचं होतं. आता पावसा पाण्याचा दिवस होता, त्यामुळे अविनाश दादा ह्यांनी ठरवलेलं की लवकर जेवणाचा कार्यक्रम आटपायचा. त्यामुळे पहिला टप्पा म्हटलं आता अविनाश दादाच्यात करायला लागतोय. मग गेलो डायरेक्ट मी नोमकर जेवायला. तिथं बाहेर मोठा पाऊस आणि वारा चालू होता आणि जेवणाचा एकदम क्वालिटी विषय झालेला. आणि या पावसामुळे आणि वाऱ्यामुळे आपल्या गंजूला पत्र गेलं उडून. आता गंज सगळी भिजलेली, आता म्हटलं झाकून घ्यायची तेवढी गंज. बाबू, अरे किती टप्पा आहे?
पाचवा, पाचवा.
शेवटचा टप्पा टाकवले, शेवटचा टप्पा म्हणजे नुसतं मटण मटण खायचं आणि दुसरीकडे जेवाय पळायचं, संपला की विषय. टोटल टप्पा होता आपलं चार, पण तिसरा टप्पा आपल्याला काय की कार्यक्रम अंगलट येईल, त्यामुळे डायरेक्ट घर गाठलं. आता भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा विसरायचं नाही आणि व्हिडिओला लाईक करा, तेव्हाच आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाईल. तर भावांनो, भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. चला.